आंबोळ गाव आज रडत आहे महाराज. त्यांना एकच होतं, कारण त्यांना सांगितलं होतं रात्रीची चूल पेटवायची नाही. आता काय सांगावं, त्या सप्त्यामध्ये सकाळी 5 वाजतापासून चहा सुरू झाला की संध्याकाळचे 5 वाजेपर्यंत चहाच होता. विठ्ठल विठ्ठल. हे कार्य कोणामुळे घडते? सर्व जनतेमुळे घडते महाराज. तसं घडत नाही. एकट्याचा नव्हे
खेळ,
हा एकट्याचा नाही. आज आपल्या गावामध्ये म्हातोडी ग्रामामध्ये काय वर्णन करा महाराज. हो. नाहीतर गावातला महाराज गावात जमत नाही हो. हा? का हो, कोणते महाराज आहे? हा, हाय आपल्या गावातला. हे कोण तोंड है ना. परंतु म्हातोडी म्हणा की आंबोडा म्हणा, खरोखर तुम्हा सर्वांचं प्रेम आहे. विठ्ठल विठ्ठल. अरे पैसा मिळेल, धन संपत्ती मिळेल, परंतु प्रेम मिळत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये धर्माची व्याख्या करतात. धर्म म्हणजे काय? धर्म.